आज भीमशक्तीच्या मा भीमशक्ती बॅनरखाली आज कार्यकर्त्यांचा आढावा बैठक घेण्यात आली. येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरामध्ये भीमशक्तीचा मेळावा आयोजित केला गेला आहे. काय तुमचं नेमकी भूमिका?
मागच्या वर्षीसुद्धा भीमशक्तीच्या वतीने अडुसष्टवा धम्मचक्र प्रवर्तन दिन आम्ही देशपांडे सभागृहामध्ये आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला नाना पटोले, विलास मुत्तेमवार आणि बाकीचे महाराष्ट्रातले आमचे भीमशक्तीचे नेते उपस्थित झालेले होते. याही वर्षी आम्ही बारा तारखेला एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन संघटनेच्या वतीनं नागपुरामध्ये स साजरा करणार आहोत. या मेळाव्याला आम्ही काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना निमंत्रित केलेलं आहे. तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली तथागतांचा मार्ग आम्हाला दिला की जो मार्ग अहिंसा, प्रेम, करुणा, सद्भावना शिकवतो असा विचार आम्हाला दिला. आणि तेव्हापासून नागपुरांमध्ये नागपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं, विविध राजकीय पक्षांच्या वतीनं या ठिकाणी साजरा होतो आहे. त्यामध्ये एकच भूमिका असते की या देशामध्ये शांती निर्माण झाली पाहिजे, सद्भावना निर्माण झाला पाहिजे, अहिंसा आणि करुणा अशा पद्धतीनं हा भारत देश शांततेच्या दिशेने पुढं गेला पाहिजे, ही त्यामागची प्रमुख भूमिका. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक प्रयत्न करून या देशातल्या गोरगरीब माणसाला संविधानाच्या रूपानं सगळे अधिकार प्राप्त करून दिले की ज्यामुळं एक माणूस पुढारलेला आणि दुसरा ज्याची प्रगती शून्य आहे अशा माणसाची प्रगतीच्या दिशेनं त्याला घेऊन जाण्यासाठी बाबासाहेबांनी अथक प्रयत्न केले. आणि त्याचबरोबर माणसानं सुखी आणि समृद्ध जीवन जगावं, शांततेच्या मार्गानं जावं, यामागे या म्हणजे या मागे बाबासाहेबांची भूमिका एक वेगळी होती आणि त्या दिशेनं बाबासाहेबांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली धम्माची दीक्षा दिली आणि तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये हा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा आम्ही साजरा करत आलेलो आहोत.
दीक्षाभूमी परिसराला कुरूप करण्यावरून आंबेडकरी अनुयायी नाराज होते आणि दीक्षाभूमी स्मारक समितीच्या विरोधात खूप मोठं आंदोलन, जन आंदोलन इथे झाले. राज्यसभेचे सदस्य या नात्याने तुम्ही कसे बघता याकडे आणि विकासासाठी तुमच्याकडे काय एजेंडा?
नागपूरमधल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं हेच म्हणणं आहे की ती एक ते एक पवित्र आमच्यासाठी स्थान आहे आणि त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीची गरज नसताना त्या ठिकाणी खोदकाम करून अंडरग्राऊंड बनवणं, पार्किंग बनवणं, या सगळ्या गोष्टी थोड्याशा विसंगत वाटतात. ही भूमिका नागपूरकरांची आहे, तीच भूमिका माझी आहे आणि अशा पद्धतीनं ते होता कामा नये या मताचा मी आहे.
नाही, आंबेडकरी अनुयायी एक नारा सतत देत आहे की व्यासपीठावर भाजपच्या आर एस एसच्या नेत्यांना आमंत्रित केल्या जाते, बहुजन संघटनवादी नेत्यांना आमंत्रित केल्या जात नाही. हाही एक विरोध नेहमी होत असतो, यावर काय मत तुमचं?
नाही, आता प्रश्न असा आहे की माननीय दिवंगत गवई साहेबांनी दीक्षाभूमी स्मारकाचा विकास केला, त्याच्यावर एक समिती नेमली, त्याच्या त्यांच्या पश्चात ती समिती काम करत आहे. आता त्यांचा लुकआउट आहे कोणाला बोलवायचं आणि कोणाला नाही बोलवायचं. बहुजन समाजाचा आक्षेप, त्या आमच्या लोकांचा आक्षेप जरी असला तरी शेवटी त्या समितीला सुद्धा काही गोष्टी समजणं आवश्यक आहे. कारण एका बाजूला आम्ही नेहमी ओरडत असतो, एका बाजूला संघभूमी आणि दुसऱ्या बाजूला दीक्षाभूमी, हे समीकरण पण जुळत नाही आहे ना. आणि म्हणून जनतेतनं जो आवाज उठतो तो समर्पक आहे असं मला वाटतं.
तुम्ही राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री आहात, भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष आहात आणि आता राज्यसभेवर सदस्य आहात. तुमच्या खासदार निधीतून दीक्षाभूमीसाठी काही तुम्ही प्रायोजन करणार आहात का?
बघा, मी सामाजिक न्यायमंत्री असताना दीक्षाभूमीसाठी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून दीक्षाभूमीचा विकास करण्यासाठी आणि दीक्षाभूमीचा जो स्तूप आहे त्याचं काम सुरू होतं त्या काळामध्ये. त्यावेळेस माननीय तत्कालीन मुख्यमंत्री दिवंगत विलासरावजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ सुरुवातीला एक कोटी रुपये सामाजिक न्याय विभागातनं शासनाच्या वतीनं देण्याचं काम आम्ही केलं. त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा शासनाच्या वतीनं अनेक अनेकदा अनुदान मिळाल्यामुळं दीक्षाभूमीचं काम पूर्ण होऊ शकलं की जे ज्यामुळं आज लाखो लाखोच्या पटीत लोक त्या ठिकाणी तथागत आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात. राहिला प्रश्न माझ्या खासदारकीचा, खासदार फंडाचा, तर निश्चितपणे तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करेन. परंतु आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की दोन महिन्यानंतर आमचंच सरकार येणार आहे आणि मग आमचं सरकार आल्यानंतर त्यासाठी जर प्रपोजल आलं तर निश्चितपणे आम्ही त्या प्रपोजलचा विचार करू आणि त्याप्रमाणे सहकार्य करण्याचं काम करू.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर लाखोच्या संख्येने अनुयायी येत असतात. जी नाराजगी अनुयायामध्ये आहे त्यातून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तुम्ही जनतेला काय अपील करू इच्छिता?
आपण बघा, पाच डिसेंबर सहा डिसेंबरला म्हणजे सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झालं. देशभरातनं लाखोच्या पटीत लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. कुठल्या पोलिसाची गरज नसते, कोणाची कार्यकर्त्यांची गरज नसते. आमचा माणूस येतो, अत्यंत आदरपूर्वक बाबासाहेबांना नतमस्तक होतो आणि आपल्या मार्गाने निघून जातो. दीक्षाभूमीवर सुद्धा काही वेगळं नाही आहे. दीक्षाभूमीवर येणारा माणूस हा त्या ठिकाणी श्रद्धेने येत असतो, तथागतांना बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि तो आपापल्या गावी आपापल्या ठिकाणी निघून जातो. त्यामुळं मला वाटत नाही की अशा एका मोठ्या सोहळ्यामध्ये कुठलंही गालबोट लागेल असं कुठलंही काम आपल्यातला माणूस करणार नाही. कुठलाही अनुचित प्रकार तो घडवून आणेल अशी शक्यता फार कमी आहे.